श्रीगुरूचे महिमान श्रवण करता अनुभवे लाभे तल्लीनता मोक्षपद ये हाता गुरुदास्यत्वे. श्री वीरनाथ चरित्र अध्याय दुसरा. श्री गुरुराजाय नमः. नमो श्री गुरुवर्या. सर्व जीवा तुझी छाया, निरसोनिया भवमाया परब्रह्मी रमविसी. सद्गुरु सारिखा दाता नये त्रिभुवनी धुंडिता, निजरूप दावोनी त्वरिता जन्ममरण तोडिले. विस्मरणात स्मरण दिले, अलक्ष्यास लक्ष दाविले, देही असता विदेही केले तुझे कृपेकडोनी. अज्ञान तिमिर निरसोन नेत्री घातले ज्ञानांजन, तेणे योगे निजधन दृश्य झाले सर्वांसी. ऐसे आत्मतत्व तुझे स्तवन करावया मी लाजे, कृपा करी गुरुराजे तुझा तूच वदवी. ज्ञानहीन मंदमती हृदयी प्रगटोनी दे स्फूर्ती, वदवी वीर ऐश्वर्य निश्चिती ही विनंती गुरुवर्या. प्रथम अध्यायी निरूपण. तुका अवतार मही जाण, वीरा नाम असे ठेवून अष्टवर्ष जाणपै. सदा करीतो नामाचा घोष, बाळवय निर्भय मानस, आनंद होत भाविकास अभाविकास वीटपै. पिता करीतसे विचार, शिवभक्ती सर्वात थोर, हरी हरी ऐसे उच्चार सूत आमचा करीतसे. यासी न्यावे शाळेत, विद्या शिकवावी निश्चित, प्रपंची लावावे चित्त छंद त्याचा सोडवावा. पुढे प्रपंच हे न करी ऐसे वाटतसे अंतरी, कैसे वर्ते संसारी चिंता मनी वागवी. घेणे देणे येणे बहुत, कैसे करील याचे चित्त, सदा आठवितो पंढरीनाथ चित्त नाही संसारी. अष्टवर्षांपासून द्वादश वर्ष झाले जाण, हित काहीच न जाणत आता काय करावे. रात्रंदिन स्तवी विठ्ठल हेची लागले जिव्हे बोल, संसार कैसे होईल मनी चिंता वाटते. सदा आनंदयुक्त गात नाचत प्रेमभरित, विठ्ठलचरणी ज्याचा हेत कदा काळी टळेना. गावातील मिळवुनी बाळे, धोंड्याचे करोनी चिपळे, आनंदे गाय गोपाळ प्रेमे करोन नाचत. रामकृष्ण हरी गोविंद हाची लागला सदा छंद, या व्यतिरिक्त अन्य वाद न करीच जाणपा. पिता वीरासी करी ताडण, का आठविसी नारायण, वीरशैवात जन्मोन हरिछंदी लागू नये. तुसी काय कमी आहे, संसार करोनी सुखी राहे, सदा आठवी शिवपाय हरी.
हरी छंद सोडी का. वीरनाथ म्हणे पित्यासी, का द्वेष करिता मानसी. शिव विठ्ठल हृषीकेशी, एकरूप जाण पा. आम्ही लागलो विठ्ठलचरणी, तुम्ही आठविता शूळपाणी. द्वेष आणू नये मनी, ऐक्यरूप असे पै. उभय एकरूप जाणावे, मना द्वैत न आणावे. विनवीतसे जीवेभावे, वचन मान्य करी का. मी बाळ आहे म्हणून, बाळ असोनी तान्हे, ज्ञान आम्हा सांगत. कांतेस आज्ञा करी मल्ला, भोजन न घाली वीराला. घराबाहेर घाला येऊ देऊ नये. ऐसी आज्ञा करिता जाण, कांतेस ब्रह्मांड तुटले पडोन. द्वादश वर्षे बाळ तान्हे, कैसा बाहेर घालावा. पाळण कोण करील याचे, क्षुधातृषा हरणाचे. भय वाटे भ्रताराचे, असे उच्चारण होतसे. भ्रतार आज्ञा उल्लंघणे, हेची स्त्रियेसी लाजिरवाणे. पतिव्रतेस थोर लांछन, असे जाण वेदवचन. शिवम्मा अंतरी विचार करी, कैसे घालू आता बाहेरी. तैसे कर्म विपरीत परी, मज कपाळी आलेसे. बोलावोनी वीराप्रती, माया सांगे तयाप्रती. आता करी शिवभक्ती, पितृआज्ञा पाळी का. पितृआज्ञा हितकारक, ऐसे बोलती सज्जन लोक. यासाठी त्र्यंबकनायक, धरी वेगे अंतरी. ऐसे बोलता माता वचन, वीरा चरणी मस्तक ठेवून. काय बोले माते लागून, अन्याय क्षमा करी का. जन्मोनिया तुझे उदरी, कष्टविले तुज अंतरी. आम्ही करितो हरिहरी, वीट तुम्हा वाटत. आता एक मागणे आहे, कृपा करी लवलाहे. धरिले कार्य व्यंग नव्हे, हेची वर देई का. पिता आज्ञा तुज लागोनी, तैसे करी मज जननी. संशय न धरी मनी, ऐक वचन पै माझे. आम्ही धरिले विठ्ठल पाय, संरक्षण करील तोची माये. तुम्ही असावे निर्भय, चिंता मनी न करी. ऐसे ऐकता वचन, अश्रुपाते भरले नयन. पुत्रा तुजवीण एक क्षण, मज न गमे साचार. भ्रतार आज्ञा मजलागी, बाहेर घालावे तुम्हा लागी. कैसे करू या प्रसंगी, टाहो फोडी अट्टहासे. वीरा मातेलागी विनवीत, व्यर्थ का प्रवर्ते चिंतेत. आम्ही राहू निश्चिंत, भजन करीत या ग्रामी. नित्य तुझी भेट घेऊ, विठ्ठल नामे नाचू गाऊ, आनंदे करोनिया करोनिया राहू, तुमचे वरदे करोनी. ऐसे बोलोनी जाण, नाचत गाय विठ्ठल गुण, बाहेर घातले म्हणून चिंता नाही मानसी. तीन दिवस उपवास, निश्चक्र पडले वीरास, भजन करी रात्रंदिवस, विठ्ठल विठ्ठल गातसे. ऐसे होत सप्तदिन. दृष्टांत झाला पित्या कारण, भोजनास देई वीरा लागून, ऐसे स्वप्न देखिले. उठोनिया प्रातःकाळी, कांतेस बोलावूनी जवळी, गुजगोष्ट ऐक वेल्हाळी, वीरासी एक रोटी देणे. नित्य दोन प्रहरा जाण, माता देई नेऊन, भ्रतार वचन म्हणून एकच देत असे. सेवन करोनी आनंद भरित, विठ्ठल छंदे गात नाचत, प्रेमयुक्त आनंद भरित रंगोनिया राहिले. ऐसे लोटले षण्मास, चिंता नाही निर्भय मानस, सदा आठवी हृषीकेश, देह कृश झाला पै. त्रयोदश वर्षे झाली जाण, लोक गांजिती मल्ला लागून, प्रौढ पुत्र बाहेर घालणे योग्य नव्हे तुम्हासी. लोक अपवाद झाला फार, मल्लासी सांगती विचार, घरासी न्यावे सत्वर बरे आम्हा वाटत. थोर थोर विप्र भगवद्भक्त, मल्लासी बोलवोनी त्वरित, वीरासी न्यावे घरात द्वेष त्यासी करू नये. तुम्ही थोर म्हणविता जाण, सत्वर न्यावे वीरा लागून, आज्ञा प्रमाण म्हणवून नेतो ऐसे बोलिले. पिरा पिता बोले वीरासी, चला आता घरासी, वृद्धापकाळ आम्हासी प्रपंच सांभाळावे. आज्ञा प्रमाण म्हणवूनी मस्तक ठेविले पिताचरणी, माता आनंदली मनी बरे झाले आता पै. दिवसा कार्य घरी करावे, रात्रौ भजन आरंभावे, विठ्ठल नामे गर्जावे दोन प्रहरापर्यंत. ऐसे नित्यनेम करोनिया, आळवितसे पंढरीराया, कृपा करोनी भवभया पासोनी सोडवी. हरिदिनी येता जाण, वीरा निश्चक्र ते दिन, ग्रामप्रदक्षिणा करोन रात्रौ जागर करणे. वीरशैव असोनी वाणी, बाबण नाही आठवी चक्रपाणी, वीरा संगती म्हणोनी हरिलागी आठवी. पंधरा वर्ष झाले पाही, निश्चयासी टळले नाही, विठ्ठल धरोनिया देही सत्यवचन घालत चालत. वीराचे करोनिया लग्न, पिता म्हणे वीरा लागून, दुकानदारी सांभाळणे स्वाधीन केले तयाचे.
तराजू घेऊनिया करी, वीरा बैसे दुकानावरी. विचार न करी अंतरी, पुष्कळ देत सर्वांसी. चार पैसाचा माल पैशास देत, लोका बहु आनंद वाटत. वीरा बैसता दुकानात, जन बहुत येतसे. कांता म्हणे भ्रतारासी, पुत्र कैसा देवराशी. गर्दी होत दिननिशी, भाग्य तुमचे उदयले. तुम्ही असता दुकानामध्ये, रोजगार चाले मंद मंद. वीरा हो बैसता आनंद होतसे जगा. चार मास ऐसे लोटले, मल्ला दुकानी पाहिले. काही दिसेना ऐसे झाले, क्रोधावले अंतरी. माल नाही पैसा कोठे, ठेविले असे कोण कोठे. वेगी दावी महाहटे, धरोनिया बैसला. पाच हजार किराणा होता, कोणास दिला सांग तत्वता. कैसी करावी गती आता, जनासी सांगतसे. दुकानदार म्हणती मल्लासी, वीरासी दुकानी का बैसविसी. तो लागला हरिचरणासी, प्रपंच त्यासी आठवेना. वीराची आशा वीराची आशा सोडून देई, आपुले कार्य करी पाही. प्रपंच आठवेना काही, उदास वृत्ती सर्वदा. तो लागला विठ्ठल छंदी, रंग रंगला गोविंदी. तोडोनिया भवव्याधी, सत्यवचन वर्तत. असत्य प्रपंचाचे घर, वीरा नाठवी ते विचार. सदा करीतसे उच्चार, विठ्ठल नामे गर्जत. देहाची नाही स्मृती, चित्ती धरिलासे श्रीपती. ऐसी यासी प्रपंचरीती, नावडे सर्वदा. ऐसी वृत्ती असता उदास, प्रपंची न घालावे त्यास. येईल त्याचे मनास, तैसे करो म्हणताती. ऐसे बोलती जन सर्व, मल्लासी नावडे हा भाव. हृदयी धरोनी कुभाव, पुत्रासी काय बोलत. तुम्हे स्वस्थ असावे अंतरी, मना येईल तैसे करी. संसार व्यवहार मंदरी मंदिरी, पडू नको सर्वदा. ऐसे ऐकता पित्याचे वचन, आनंदला वीरा जाण. अंतरी हेतू हेच कारण, तेच आज्ञा केली पै. जैसा ज्याचा हेत, पूर्ण होता आनंदभरीत. आनंद न समाय गगनात, तैसे झाले वीरासी. अंधा लागी नेत्र दिधले, रोग्यासी औषध लाधले. रंका राज्यपद आले, ऐसे झाले वीरासी. तृषिता लागी अमृत, बुडतिया गंगा धावत. मृत्यू येऊनी आयुष्य देत, आनंद होत मनासी. पितृआज्ञा झाली जाण, सुखे करी आता भजन. वीरासी वाटे समाधान, भाग्य माझे उदेले. नमस्कार करोनी माता पिता, वीरा आठवी भगवंता. नेमासी न टळे सर्वथा, निर्भयता मानसी.
प्रातःकाळपासोनी दोन प्रहर भजनाचा होतसे गजर. स्नान करोनी साचार भोजन गृही करीतसे. ऐसा नित्यनेमाचा भाव हृदयी ठसला देवाधिदेव. निशिदिनी आठवी माधव एक प्रहर निद्रा पै. सप्त प्रहर भजन करी एक प्रहर निद्रे भितरी तीन वर्ष निर्धारी ऐसे व्रत लोटले. तीन वर्षांमध्ये जाण पुष्कळ केले छळण धैर्य टळो नेदी जाण हरिनामे नाचत. एके दिनी त्याने काय केले ग्रामाधिकारियासी बोलले. वीरा ग्रामप्रदक्षिणेसी गेले नगरद्वारा कुलूप लाविले. समागमे दहा पाच गोपाळ आले मुख्यद्वाराजवळ कुलूप लाविले प्रबळ ग्रामप्रवेश होत नाही. चिंता वाटली सर्वांसी काय करावे या समयासी कैसे जावे गृहासी चिंता बहु वाटत. ऐसे चिंता करीत वीरासी सांगती वृत्तांत ग्रामप्रवेश न होत कैसे आता करावे. ऐसे ऐकता वचन चला जाऊ वीरा म्हणे हात लाविता वीराने कुलूप गळोनी पडले. द्वार उघडोनी निःशेष केला ग्रामप्रवेश. आनंद झाला भक्तास पिता आश्चर्य करीतसे. ग्रामाधिकारी यासी जाऊन सेवक सांगती वर्तमान. वीरा स्पर्श करिता जाण पडले कुलूप गळोनी. आश्चर्य वाटे यवनासी बोलावूनिया मल्लासी गुज सांगे तयासी ऐक वचन माझे पै. हा आनंद वरदानी पुरुष छळण न करी तयास उद्धरील कुळ बेचाळीस भाग्य तुमचे उदेले. राजे देशमुख ब्राह्मण भक्त सर्वासी सांगितला वृत्तांत. वीरा आहे पूर्ण भरित अवतारला कलियुगी. जो छळण करील वीरासी शिक्षा करीन मी तयासी ऐसी आज्ञा करी दूतासी वीरासी सांभाळावे. पुढिले अध्यायी निरूपण. वीरा जाईल पंढरी भुवन तेथे होईल गुरुदर्शन आनंदी आनंद दुणावे. गुरुवीराचे ऐश्वर्य ऐकताच जाय भवभय त्याचे कृपे मल्ला निर्भय बोलतसे यथामती. संत संत सज्जन द्यावे अवधान तुम्ही बोलविले ते मी बोलेन. मल्ला गुरुचरणी लागोन वाक्पुष्प वाहतसे. इति श्री गुरु गुरुवीरलीलामृत ऐकताच होय पवित्र मोक्षकाम होय तृप्त. द्वितीयोऽध्याय गोडहा. अध्याय दुसरा समाप्त. श्री वीरनाथाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुचे महिमान श्रवण करता अनुभवे लाभे तल्लीनता मोक्षपद ये हाता गुरुदास्यता.